नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर तापसर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट, महत्त्वपूर्ण अशी एक जाहिरात आहे, ती नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर बृहन्मुंबई महानगरपालिका भरती म्हणजे B M C recruitment two thousand twenty five त्या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ती संपूर्णतः ती माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. पद आहे सनी सनिरीक्षक अन्वेषक, जे महत्त्वपूर्ण असं असणार आहे, बी एम सी मधील असणारे एक पद आहे आणि त्याच्यासाठी अर्हता पात्रता अवघी दहावी पास, म्हणजे अनेक विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ घेता येणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे जेवढ्या काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील, माहिती असेल, जाहिरात असेल किंवा इतर कंटेंट रिलेटेड हा चॅनल तुम्हाला खूप उपयुक्त असा ठरणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, तुमच्यासाठी नक्कीच इम्पॉर्टंट आणि खरंच आवश्यक फायदेशीर अशी न्यूज आहे जी तुम्हाला पुढे भविष्यात खूप उपयुक्त अशी ठरणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा व महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, ज्यामध्ये इथून पुढे जेवढ्या काही महानगरपालिकेचे व सरळ सेवेच्या एक्झाम होणार आहेत अगदी त्याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण ही बॅच लॉन्च केली गेलेली आहे, ज्यामध्ये आवश्यक असणारे सर्व स्क्रीनवरती दिसणारे विषय आणि त्याला अध्यापन करणारी अगदी नामांकित आणि सर्वोत्तम अशी महाराष्ट्रातील टीम तुम्हाला लाभणार आहे. अगदी T C S पद्धतीने परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. सर्व वैशिष्ट्ये बॅचची स्क्रीनवरती आहे. अगदी माफक दरामध्ये आपण ही बॅच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. संपूर्ण डिटेल्स आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा. संपूर्ण माहितीची पूर्तता करून एक गोष्टीची हमी मात्र देतोय, नक्कीच तुम्हाला ही बॅच शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती माहिती तुम्हाला खूप उपयुक्त अशी ठरणार आहे. एक एक गोष्ट आपण त्यातली बारकाईने अभ्यासणार आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिका याची जाहिरात आहे. ॲक्च्युअल ती सार्वजनिक आरोग्य खात्याचं ते जे पद आहे ती जाहिरातीचा दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ची आहे. आपण संपूर्ण बाबी त्यातल्या समजून घेऊयात. बृहन महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य खात्याअंतर्गत कार्यकारी आरोग्य अधिकारी यांच्या आधिपत्याखाली सहाय्यक आरोग्य अधिकारी, त्याला सनिरीक्षक असं म्हटलं गेलेलं आहे, याची ही रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एक दहा दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार सत्तावीस या कालावधीत प्रत्येक एकशे एकोणऐंशी दिवसानंतर एक दिवसाचा सेवा खंड देऊन कंत्राटी तत्वावरती किंवा नियमित तत्वावर सदर भरती प्रक्रिया याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करण्यासाठी जो गुगल फॉर्म भरण्यासाठी जो आवे म्हणजे आपल्याला जी आवश्यक असणारी जी वेबसाईट आहे तिथं नमूद केलेली आहे. स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला ही वेबसाईट उपयुक्त ठरेल. पुढं बृहन बृहन्मुंबई महानगरपालिकेची वेबसाईटवरती संकेतस्थळावरती सुद्धा सर्व अटी शर्ती म्हणजे ही पी डी एफ सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल, ज्यामध्ये सर्व माहिती तुम्हाला एक्सप्लेन केलेली दिसेल. आता यामध्ये आपण ज्या ज्या काही आवश्यक बाबी आहे, आता यामध्ये सांगितलं या संकेतस्थळावरती सदरची संपूर्ण जाहिरात अटी व शर्ती तसेच वैयक्तिक माहिती प्रत प्रसिद्ध करण्यात येते. उमेदवारांनी अर्ज सादर करण्यापूर्वी जाहिरातीमधील सूचना अटी शर्ती काळजीपूर्वक वाचाव्यात आणि उमेदवारांनी पडताळणीची वेळी सादर उमेदवारांची निवड यादी सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी सूचना फलकावरती प्रसारित केली जाईल. कंत्राटी पद्धतीने भरावयाच्या पदाची तपशील दिलेला आहे. पद एकूण आहेत पंचवीस. सनिरीक्षक अन्वेषक यामध्ये अर्हता नमूद केलेली आहे. उमेदवार हा इंग्र इंग्रजी, हिंदी, मराठी विषयाच्या मान्यताप्राप्त शिक्षक महामंडळातील माध्यमिक शाळांत परीक्षा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा उत्तीर्ण असावा. म्हणजे दहावी आणि दहावीपेक्षा जास्त उच्च अर्हता श्रेणी जरी असली तरी काही अडचण येत नाही. उमेदवाराला माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा किमान शंभर गुणांची प्रश्नपत्रिका असलेली मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. ही एक महत्त्वपूर्ण बाब आहे. उमेदवार मान्यताप्राप्त शासन स्वच्छता निरीक्षक पदविका परीक्षा उत्तीर्ण असावा. चार, उमेदवाराला D O E S C C society किंवा सी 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 किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर, सी स्तर या प्रमाणपत्रधारक महाराष्ट्र राज्य उच्च तांत्रिक शिक्षण मंडळ M S C I T किंवा जी ई सी टी म्हणजे एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे. तिथं वय दिलेलं आहे. खुल्या वर्गांसाठी ज्या कमाल वय दिले अडोतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष वर्षापर्यंतचं. मानधनाचं मासिक मानधन असणारे सुरुवातीला सतरा हजार रुपये. आणखीन काय नमूद केलेलं आहे, निवड कशा पद्धतीने केली जाईल, त्यामध्ये सदर पदाची विहित केलेली स्वच्छता निरीक्षक पदविकेच्या गुणवत्तेच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. अर्ज कालावधी करायची दिनांक कुठून कुठपर्यंत आहे सांगितलंय, सतरा नऊ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार, म्हणजे तुम्ही साधारणतः एकोणतीस तारखेपर्यंत अर्ज करू शकता. बघा तुमच्याकडे अवधी शिल्लक आहे, त्या एकोणतीस तारखेच्या अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज करू शकता. सर्वसाधारण अटी शर्तीमध्ये तुम्हाला सगळ्या बाबी दिलेल्या आहेत, त्याचे नियम, त्याच्या अटी शर्ती सगळ्या गोष्टी इथं नमूद केल्या गेलेल्या आहेत. तुम्ही वाचू शकता पी डी एफ, तुम्हाला वेबसाईट सांगितली आहे, सर्व डिटेल्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अर्हता बरेच विद्यार्थी ही धारण केलेले असतील, त्यांच्यासाठी नक्कीच एक नवीन माहिती उपलब्ध होत आहे. नक्कीच विद्यार्थी मित्रांनी याचा फॉलोअप घ्या, वेबसाईट थ्रू संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करा, संपूर्ण माहिती अभ्यासा आणि नंतर अर्ज तुम्हाला संधी आहे, त्या अर्ज विहित वेळेमध्ये अर्ज सादर करून या पदासाठी तुम्ही पात्र राहू शकता आणि पुढे जाऊन या पदावरती कामही करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकते. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बातमी. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल आभार. आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर ताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण जाहिरात, अशीच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. परत एकदा आवाहन करतोय, कारण इथून पुढच्या महत्त्वपूर्ण अपडेट असतील यासाठी हा चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.